एकही गाडी जर याच्या पुढे कत्तलखान्याला जाताना आम्हाला सापडली तर आम्ही भले जिंदगी आमची जेलमध्ये सडली तरी चालेल, पण गुरं खाली उतरून त्याच ठिकाणी ती गाडी पेटवली जाईल, हे आज सगळ्या चॅनल समोर सांगतोय, कारण आम्ही हिंदू बांधव गायीला आई मानणारे आहोत. येत्या सव्वीस जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारी असा एक तीन दिवसीय महाराष्ट्रातला एक सगळ्यात मोठा कार्यक्रम असेल, हा गो संमेलन आहे की गायीचं वैज्ञानिक महत्व, गायीला शेतकऱ्यांची असलेली गरज आणि आज जे रासायनिकीकरणाकडे शेतकरी वळलाय तो कुठेतरी सेंद्रिय शेतीकडे वळावा, तो ऑर्गॅनिक शेती करावा आणि म्हणून तशा तऱ्हेची एक चांगल्या तऱ्हेची चळवळ महाराष्ट्रात उभी राहावी, विशेषतः कोकणात उभी राहावी, विषारी खतापासून हे शेतीमुक्त व्हावी आणि म्हणून एक महासंमेलन आपण सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस जानेवारी या ठिकाणी घेत आहोत. प्रेमींना, महाराष्ट्रातल्या गोपालकांना, शेतकऱ्यांना, आंबा बागायतदारांना आणि कोकणातल्या तमाम जनतेला हात जोडून विनंती करतो की आपण या तीन दिवसीय संमेलनात या ठिकाणी उपस्थित राहावं. या संमेलनामध्ये गायीची वैज्ञानिक महत्व, गायीचं शेतीविषयी महत्व, तिचे फायदे, पंचगव्यातून होणारे फायदे यासाठी महाराष्ट्रातले अनेक मोठमोठे तज्ज्ञ मंडळी या ठिकाणी उपस्थित राहतील. शासनाच्याही काही प्रतिनिधींना आपण या ठिकाणी संपर्क केलाय. महाराष्ट्र राज्य गोसेवा आयोगाचे प्रमुख शेखरजी मुंदडा आणि तसेच बाकी इतर सगळ्या संघटनांचे प्रमुख, समस्त महाजन परिवार आहे, आदिजन युवक चॅरिटेबल ट्रस्ट आहे किंवा महाराष्ट्र राज्य कृषी गोसेवा संघ आहे, महाराष्ट्र राज्य गोशाळा महासंघ आहे आणि आमचा वारकरी संप्रदाय आहे. असा एक मोठा तीन दिवसीय कार्यक्रम असेल. महाराष्ट्राच्या बाहेरूनही काही मंडळी या संमेलनाला येतील आणि त्या संमेलनामध्ये ज्या शेतकऱ्यांना गायी सांभाळण्याची इच्छा आहे, ज्या शेतकऱ्यांना स्वतःचा शेतीमध्ये नांगर करण्याची इच्छा आहे, त्यांना बैल आणि गायी आपण या ठिकाणी विनामूल्य स्वरूपात त्यांना देणार आहोत. त्यांनी त्या सांभाळाव्या, त्यांनी त्याच्यावर शेती करावी आणि त्या शेती कशी करावी याचं मार्गदर्शन सुद्धा आपल्या गोशाळेतून त्यांना मिळेल. आणि त्यासाठी आम्ही सगळ्यांनाच आवाहन करतोय, सगळ्या लोकप्रतिनिधींनी यावं, आपण त्यांना पत्रव्यवहारही करणार आहोत आणि सगळ्या शासनातल्या वेगवेगळ्या घटकातल्या संबंधित व्यक्तीने यावं यासाठीची आपण विनंती करतोय. तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने, महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेच्या सहकार्याने हा विषय पुढे जाईल आणि ही गोशाळा एक गोसंवर्धन केंद्र म्हणून एक महाराष्ट्र सरकार हे हिंदुत्ववादी आहे आणि कत्तलखान्याला जाणारी एकही गाय कत्तलखान्याकडे जाऊ नये म्हणून या गोशाळेचं महत्व प्रचंड कोकणात आहे. आणि दुसरी एक गांभीर्याने तुम्हाला माहिती सांगतो की गेल्या अनेक वर्ष कोकणातून अनेक गोहत्या घडल्या, त्या गोहत्येवर काही नाहक लोकांना त्रासही झाला, काही निष्पाप लोकांना अनेक दिवस तुरुंगात जावं लागलं, त्यांच्यावर आरोप झाले. परंतु तसे आरोप या काही ठराविक कसायांच्या तस्करांमुळे होतात आणि आजही कोकणातून रागरोसपणे जी गो हत्या होते किंवा जी वाहतूक होते, बऱ्याच वेळेला निदर्शनात येतं, परिसरातल्या लोकांच्या गायी चोरीला जातात किंवा चिपळूणमध्ये परवा दोन तीन गायी भर दिवसा पेड्यातून गोठ्यातून गेल्या, तर हे प्रकार पोलिसांनी तत्काळ निदर्शनात येऊन त्यांच्या थांबवावेत, त्यांच्यावर कठोर कारवाई करावी. कोकणातून एकही गाडी जर याच्या पुढे कत्तलखान्याला जाताना आम्हाला सापडली तर आम्ही भले जिंदगी आमची जेलमध्ये सडली तरी चालेल, पण गुरं खाली उतरून त्याच ठिकाणी ती गाडी पेटवली जाईल, हे आज सगळ्या चॅनल समोर सांगतोय. कारण आम्ही हिंदू बांधव गाईला आई मानणारे आहोत. आमच्या आईला जर कोण गळ्याला तिच्या सुरी लावत असेल, जर तिचं रक्त या भूमीमध्ये सांडणार असेल, तर मात्र माझ्या देहात प्राण असेपर्यंत आपण कुठल्याही प्रकारे गप्प बसणार नाही. याच्या पुढे जी गाडी कत्तलखान्याला जाताना दिसेल, तिच्यामध्ये गुरं जर असतील, तिच्यामध्ये गायी जर असतील, तर ती गाडी कुठल्याही प्रकारे पोलिसांना न फोन करता गोरक्षक दिसेल तिथं ती गाडी पेटवतील आणि त्याची सर्वस्व जबाबदारी आपण स्वीकारायला तयार आहे आणि होईल ते परिणाम भोगायला सुद्धा आपण तयार आहे. कारण कोकणातून एवढे मोठे मुद्दे घडून सुद्धा, एवढ्या मोठ्या गोहत्येचं प्रकरण घडून अनेक लोकांना त्याच्यामध्ये त्रास होऊन सुद्धा जर पोलीस प्रशासन हे करत नसेल तर पोलिसांना त्याच्यावर आम्हाला संशय उभा राहतो. म्हणून पोलिसांनी तत्काळ एस पी साहेबांनी, कलेक्टर साहेबांनी याच्यामध्ये लक्ष घालावं आणि कोकणातल्या गो तस्करी रोखणं ही पोलिसांची जबाबदारी आहे आणि ते रोखलंच पाहिजे. आणि ते जर रोखत नसतील तर मग आम्हाला त्याच्यामध्ये विशेष लक्ष घालावं लागेल. तशा तऱ्हेचा पत्रव्यवहार आपण दोन दिवसातच एस पी साहेबांना करतोय आणि त्यासाठी तुम्हाला सर्वांना परत एकदा मी चॅनलच्या माध्यमातून विनंती करून सांगतो की कोकणातून रोज आमच्या माहितीप्रमाणे शेकडो गाड्या कराडच्या दिशेने जातात, काही संगमेश्वरच्या दिशेने जातात, तर काही मुंबईच्या दिशेने जातात आणि याचे जे मेन अड्डे आहेत हे मग ते दसपटीतले काही भाग असतील किंवा इकडे सवेनीसारखे काही भाग असतील किंवा मार्गतामाने असतील. या मार्गतामान्याच्या विषयावर अनेक वेळेला मी पोलीस स्टेशन पोलिसांना टीप दिलेली आहे. मार्गतामान्यामध्ये जी होणारी तस्करी आहे किंवा दसपटीमध्ये काही लोक जी वाहतूक करणारी आहेत, मग ते आकल्यासारख्या ठिकाणी असतील आणि कादवडसारख्या ठिकाणी असतील, काही ठराविक लोक आहेत त्यांचे नावं पोलीस स्टेशनला आहेत, पोलिसांना ते सगळं माहीत आहे. आणि पाटणमधून काही लोक जर इथं येऊन अशा तऱ्हेने समाजातली शांतता भंग करण्याचं काम करत असतील तर ते पोलिसांनी कुठल्याही प्रकारे करू नये. कारण तिथं वरती जो नाका आहे कोयना ह्याच्यामधला घाटमाथ्यावरचा, त्या नाक्याला सतर्क पोलिसांनी केलं पाहिजे आणि ते जर नाही झालं तर आपण मात्र तीव्र आंदोलन या विषयाचं उभं करणार आहोत.